नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सर्व? तुम्ही सर्व बघत आहात informative search यूट्यूब चॅनल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. महत्त्वपूर्ण असा प्रवेश प्रक्रियेसंबंधी माहितीचा हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी इथे घेऊन आलेलो आहोत. याआधीही आपण ही व्हिडिओ केलेली आहे, जसं की सगळ्यांना माहितीच आहे. इथे ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत GNM midwifery nursing प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तर त्यासंबंधीच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पुढील प्रोसेस काय असणार आहे, तर ज्यांनी यासाठी अर्ज केलेले आहेत त्यांनी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत इथे नक्की बघा. अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर चला आपण डिटेल जी माहिती आहे यासंबंधी इथे बघूया. सो ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत इथे जनरल नर्सिंग आणि मिडविफरी प्रशिक्षण यासाठी इथे प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तर त्याचे मुलाखती आता इंटरव्ह्यू, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, काउन्सिलिंग इथे होणार आहे. सो त्याच्यासाठी जी लिस्ट आहे तुमची इथे उमेदवारांची यादी ती आहे इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या दिवशी जी आहे इथे प्रारूप यादी प्रसिद्ध केली होती. जर काही आक्षेप असेल तर 2 दिवस होते आणि फायनल लिस्ट जी आहे इंटरव्ह्यू काउन्सिलिंगसाठी ती इथे प्रसिद्ध करण्यात येणार होती. तर ती लिस्ट इथे प्रसिद्ध केलेली आहे. तर त्यासंबंधित जी माहिती आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती, संपूर्ण जी लिस्ट आहे इथे ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक, जे अधिकृत संकेतस्थळ आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही इथे चेक करू शकता. सो आपण बघूया इथे. सो ही इथे आहे पहिल्यांदा Sau Meenatai Thackeray institute of nursing education TMC Thane admission प्रवेश प्रक्रिया आहे. इंटरव्ह्यू आणि document verification general merit list Thane district रिजनची इथे ही दिलेली आहे. सो ह्यामध्ये तुम्ही बघू शकता. त्या दिवशी सुद्धा इथे प्रारूप यादी होती. जर कुणाला काही आक्षेप असेल तर ते विचारले होते आणि त्यानुसार जे आहे इथे चेंज करण्यात आलेले होते. सो आक्षेप नसेल तर इथे डायरेक्ट ही जी आहे डॉक्युमेंटची लिस्ट जी आहे इथे लावण्यात आलेली होती. सो संपूर्ण तुम्ही इथेही बघू शकता. सो पहिल्यांदा इथे आहे मेघे वैष्णवी महेश. सो ही पूर्ण लिस्ट आहे. फॉर्म नंबर, फॅकल्टी, कोर्स, तुम्हाला मार्क्स किती होते, 12वीच्या मार्क्सवर ही मेरिट लिस्ट लागणार होती. सो ही संपूर्ण माहिती आहे. लिस्ट ऑफिशियल वेबसाईटवरती आहे. TMC region ही ठाणे डिस्ट्रिक्ट अंतर्गत आहे. सो यामध्ये 30 जागांसाठी ही भरती प्रक्रिया आहे. 15 जागा ज्या होत्या तुमच्या ठाणे डिस्ट्रिक्ट, ठाणे जिल्हा रिजन अंतर्गत आणि 15 जागा ज्या तुमच्या होत्या TMC region अंतर्गत. सो ही TMC region अंतर्गतची इथे लिस्ट आहे. सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला इथे जायचं आहे. आता तसं ते कधी त्याचंसुद्धा इथे वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे. सो ज्यांचे ज्यांचे इथे लिस्ट रिजनमधून आणि TM 15 candidate जे आहे ठाणे डिस्ट्रिक्ट, ठाणे जिल्हा अंतर्गत जे आहे निवडले जाणार आहेत. सो डॉक्युमेंट ज्यांचे कंप्लीट आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथे होणार आहे, इंटरव्ह्यू तुमचा होणार आहे आणि त्यानंतर जी आहे फायनल सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट जी आहे ती इथे लागणार आहे. सो ही लिस्ट आहे. लिस्टमध्ये तुम्ही नाव चेक करू शकता. दोन्ही लिस्ट वेगवेगळ्या आहेत. इथे ठाणे डिस्ट्रिक्ट अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर ती इथे लिस्ट आहे आणि TMC region Thane महानगरपालिका अंतर्गत अर्ज केला असेल तर ती लिस्ट इथे आहे. सो वेगवेगळ्या दोन्ही इथे लिस्ट आहेत. सो ह्या लिस्ट तुम्ही जे आहे ते बघू शकता. त्यानंतर आता इथे महत्त्वाचं यासंबंधी इथे परिपत्रक दिलेलं आहे. सो सूचना तुम्हाला इथे आहे. सो मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था GNM प्रवेश आहे वर्ष 2024-25. सो 2 जुलै रोजी जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली प्रारूप यादी आणि त्याबाबत इथे आक्षेप विचारले होते. 4 जुलैपर्यंत ग्राह्य धरले जाणार होते आणि जर आक्षेप न सादर झाल्यामुळे हीच यादी जी आहे अंतिम यादी म्हणून ग्राह्य धरण्यात येत आहे. सो मुलाखत आणि मूळ प्रमाणपत्रांच्या प्रत्यक्ष पडताळणीकरता अंतिम यादीतील पात्र उमेदवारांची यादी इथे प्रसारित केलेली आहे, जी आपण ऑलरेडी इथे बघितलेली आहे. सो सदर यादीतील उमेदवारांनी इथे मुलाखत आणि मूळ प्रमाणपत्रांच्या प्रत्यक्ष तपासणीसाठी 12 जुलै रोजी पुढील वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहायचं आहे. येताना सोबत जोडलेल्या यादीतील सर्व प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती इथे आवश्यक होणार आहे. सो तुमचा इंटरव्ह्यू, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे काही काउन्सिलिंग आहे ते तुमचं होणार आहे इथे 12 जुलै रोजी आणि त्यानंतर जी आहे काउन्सिलिंग इंटरव्ह्यू झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती इथे लागणार आहे. त्यामुळे ज्यांचं या लिस्टमध्ये इथे नाव आलेलं आहे त्यांनी मुलाखतीला जायचं आहे. जाताना तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहे, मूळ प्रमाणपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. वेळापत्रक इथे टाइम टेबल दिलेलं आहे कधी जायचं आहे. सो ठाणे महानगरपालिका जसं मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, 2 लिस्ट आहेत इथे. 15 जागा ज्या आहेत तुमच्या ठाणे महानगरपालिका अंतर्गत, 15 जागा ज्या आहेत इथे ठाणे जिल्हा अंतर्गत इथे आहेत. सो ठाणे महानगरपालिका TMC region ही जी लिस्ट आहे TMC रिजनवाली, ठाणे महानगरपालिका अंतर्गत ज्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांनी 12 जुलै रोजी सकाळी 8 वाजता तुम्हाला इथे जे आहे इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. पूर्ण तुमचे डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला जे आहे मूळ काम जे आहे कागदपत्र ते तुम्हाला इथे तपासणीसाठी घेऊन जायचे आहे. आणि ठाणे जिल्हा, ठाणे डिस्ट्रिक्ट अंतर्गत ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांनी 12 जुलै डेट सेम आहे, वेळ तुमचा राहणार आहे सकाळी 9 वाजता. सो हे ह्यामध्ये गोंधळ करू नका. TMC अंतर्गत ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत ज्यांचं लिस्टमध्ये नाव आहे त्यांना सकाळी 8 वाजता जायचं आहे आणि ठाणे जिल्हा, ठाणे डिस्ट्रिक्ट अंतर्गत मेरिट लिस्टमध्ये जावं आहे त्यांनी सकाळी 9 वाजता. मुलाखतीसाठी हजर राहण्यासाठी प्रवास खर्च दिला जाणार नाही. मुलाखती संदर्भ कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, लिस्ट तुम्ही चेक करायची आहे आणि मुलाखतीसाठी जायचं आहे. तुम्हाला कोणताही फोन कॉल किंवा पत्र किंवा लेटर इथे येणार नाही की मुलाखतीसाठी या. त्याच्यामुळे व्हिडिओ बऱ्याच जणांनी शेअर करा, जे कोणी हे व्हिडिओ बघता आहे. इतरांपर्यंत माहिती पोहोचत नाही, बरेच जण व्हिडिओ लिस्ट चेक केली नसेल, त्याच्यामुळे व्हिडिओ इथे शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपलोड केले की त्याची माहिती जी आहे तुम्हाला इथे मिळेल. तसेच कोणताही दूरध्वनीद्वारे माहिती दिली जाणार नाही. सकाळी 11 वाजेपर्यंत हजर असलेल्या उमेदवारांचीच मुलाखतीसाठी इथे विचार केला जाईल, पण 11 वाजेपर्यंत इथे वाट बघू नका. तुम्हाला टाईम दिलेला आहे इथे 8 वाजता आणि 9 वाजता, कारण की बऱ्याच वेळा प्रोसेस सुरू होते आणि नंतर मग प्रवेश दिला जात नाही.
11 त्यांनी टायमिंग दिलेला आहे. त्यानंतर हजर मुलाखतीसाठी विचार केला जाणार नाही, पण इथे टाईम दिलेला आहे तुम्हाला सकाळी 8 वाजता आणि 9 वाजता. मुलाखतीसाठी कुठे जायचं आहे त्याचा पत्ता आहे बघा. मुलाखतीकरता तुम्हाला सौ मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था, बी विंग, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय वसतिगृह, ST workshop समोर, हंसनगर, खोपट, ठाणे येथे. सो खोपटला आहे हे. सो तिथे तुम्हाला मुलाखतीसाठी इथे जायचं आहे. आता डॉक्युमेंट कोणकोणते न्यायचे आहेत बघा. हे बंधनकारक म्हणजे कंपल्सरी आहे, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर तुमचा फॉर्म, तुमचं प्रवेश प्रक्रिया रिजेक्ट केली जाऊ शकते. त्याच्यामुळे आता लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, पण डॉक्युमेंट असणं खूप महत्त्वाचं आहे. फॉर्म भरताना तुम्ही सांगितलं असेल की आहे आणि आत्ता जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर तुमचा अर्ज जो आहे इथे रद्द केला जाऊ शकतो. सो काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत बघा. सोबत येताना पुढील मूळ प्रमाणपत्र आणणं बंधनकारक आहे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल लागणार आहेत. मूळ प्रमाणपत्र ह्याचे सगळे लागणार आहेत, इथे लिहिलेलं आहे. झेरॉक्स चालणार नाही, ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. अर्जाच्या मूळ प्रतीसह पहिल्यांदा लागणार आहे 10वीचा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर 12वीचा शाळा सोडल्याचा दाखला, 10वीची तुमची गुणपत्रिका, 10वीचं तुमचं मार्कशीट जे आहे तुमची गुणपत्रिका इथे लागणार आहे. 10वी परीक्षा कितव्या प्रयत्नात उत्तीर्ण करण्यात आली त्याविषयी शाळेचं प्रमाणपत्र, अटेम्प्ट सर्टिफिकेट. हे एकपेक्षा जास्त असेल वेळात जर तुम्ही इथे उत्तीर्ण झाला असेल तर लागणार आहे. तुम्ही पहिल्याच प्रयत्नात जर उत्तीर्ण झाला असेल तर अटेम्प्ट सर्टिफिकेट इथे नाही लागणार. त्यानंतर 10वी उत्तीर्ण सर्टिफिकेट तुमची मार्कशीट इथे लागणार आहे. 12वीची तुमची गुणपत्रिका इथे लागणार आहे. त्यानंतर 12वी परीक्षा कितव्या प्रयत्नात उत्तीर्ण झाला त्यासंबंधीचं अटेम्प्ट सर्टिफिकेट. पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असाल तर अटेम्प्ट सर्टिफिकेट लागत नाही. एकपेक्षा जास्त प्रयत्नात जर उत्तीर्ण असाल तर इथे अटेम्प्ट सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर 12वी उत्तीर्णचं प्रमाणपत्र. त्यानंतर इथे आहे राज्य शासन, नगरपालिका किंवा जिल्हा परिषद प्राधिकाऱ्याकडून मिळालेला जन्माचा दाखला, तुमचं जन्माचं जे आहे बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी जे कॅटेगरी अंतर्गत अप्लाय करत आहात त्यांच्यासाठी तहसीलदार किंवा कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडून उपलब्ध होणारा जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. ज्या कॅटेगरीसाठी इथे जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी लागते ती तुम्हाला इथे लागणार आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे इथे ज्या कॅटेगरीसाठी कंपल्सरी आहे त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे. विवाहित उमेदवार असेल तर पतीचे ॲफिडेविट स्वरूपातील संमतीपत्र इथे तुम्हाला लागणार आहे. नोंदणीकृत वैद्यकीय व्यवसायाकडून उपलब्ध झालेले वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. सो हे सगळे डॉक्युमेंट रेडी ठेवा, तुमच्याकडे वेळ आहे. इथे 6 तारीख आहे आज, एक 6 दिवस अजून आहेत. ज्यांचे डॉक्युमेंट नसतील त्यांनी हे 6 दिवसात इथे डॉक्युमेंट सगळे रेडी करा आणि 12 तारखेला इथे काउन्सिलिंगसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं. त्यानंतर तुमचा वय, अधिवास, राष्ट्रीयत्वाचा दाखला, जो नॅशनॅलिटी तुमचा येतो, डोमिसाईल, रेशन कार्ड लागणार आहे.
तहसीलदार यांच्याकडून प्राप्त झालेला ठाणे शहर, ठाणे जिल्ह्यामधील 15 वर्ष स्थानिक वास्तव्याचा दाखला आणि तुमचं आधार कार्ड. सो हे सगळे डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट, मूळ कागदपत्र लागणार आहे. उपरोक्त वेळापत्रकानुसार हजर राहण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. त्याकरता कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. वेळापत्रकानुसार हजर असलेल्या उमेदवारांचाच पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाईल. सो ह्याच्यामधून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, इंटरव्ह्यू झाल्यानंतर फायनल लिस्ट तुमची लागणार आहे. सो हे खूप महत्त्वाची ही प्रोसेस आहे, ही स्किप करू नका. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जा, सगळे डॉक्युमेंट नीट ओरिजिनल घेऊन जा. सो माझ्या मते मी पूर्ण माहिती दिलेली आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला जर अजूनही काही प्रश्न असतील, डाऊट असतील तर तुम्ही इथे कमेंट बॉक्समध्ये जे आहे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आठवणीने व्हिडिओला इथे शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या.